का गृहीत धरलं जातंय आणि का तीन फाटे महायुतीमध्ये फुटतायत? जो तो आपापल्या नेत्याला धरून आहे या सरकारमध्ये. या सरकारमध्ये एजन्सीपणा अजूनही आला नाहीये. अजूनही हे वेदाव्याचं, सत्ताकारणाचं, अर्थकारणाचं सगळं काही चाललेलं आहे. पालकमंत्री पदाचा वाद कशाचा आहे? हा सत्ता कारणातनं आणि अर्थकारणातनं आलेला आहे. आणि म्हणून मग काही गोष्टी ह्या दुर्लक्षित होतात. जसं की सध्या विरोधकांना ईव्हीएमच्या संदर्भामध्ये आंदोलन उभं करू द्यायचं नाही, असा काही मनसुबा हा सत्ताधारी महायुतीचा आहे का, एनडीएचा आहे का, अशी शंका येते. माझ्या हातात बुधवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा हा अंक आहे आणि पान क्रमांक चार वरती योगेंद्र यादव, स्वराज इंडियाचे राष्ट्रीय संयोजक, भारत जोडो अभियान सदस्य स्वराज इंडियाचे योगेंद्र यादव हे खूप मोठे माजी सेफॉलॉजिस्ट, यांनी लोकमतच्या संपादकीय पानावरती हा लेख लिहिलेला आहे. हा लेख काय, राजीव कुमार कुठेतरी पाणी मुरते आहे हे नक्की. के राजीव कुमार हे आपल्या देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत, जे पुढच्या महिन्यामध्ये निवृत्त होत आहेत आणि त्यांना उद्देशून हा लेख योगेंद्र यादव यांनी लिहिला आहे, जो लोकमतच्या सर्व आवृत्त्यांमध्ये पान क्रमांक चार वरती काल म्हणजे बुधवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला छापून आलेला आहे. मी हा लेख आवर्जून वाचणार आहे की अशी जर का शंका आणि आरोप होत असतील तर त्याची शहानिशा कोणाकडे करायची? प्रत्येक गोष्टीत अडवणूक असेल विरोधकांची आणि जनतेलाही उद्या दाद मागायचा असेल, आपलं काही म्हणणं मांडायचं असेल तर त्यांनी कुठं मांडायचं? हा लेख वाचून बरंच काही कळतंय आणि मी जाणीवपूर्वक हा लेख आज वाचून दाखवणार आहे. राजीव कुमार कुठेतरी पाणी मुरते आहे हे नक्की, हे शीर्षक आहे या लेखाचं आणि मथळा दिलेला आहे बोगस नावे घुसाडून मतदारांची संख्या अचानक वाढणे, कुठे मतदार याद्या कचाकच कापल्या जाणे, हे सारे काय आहे? निवडणूक आयोगाला याचे उत्तर द्यावे लागेल. योगेंद्र यादव. आणि योगेंद्र यादवचा लेख सुरू होतो, त्यातले महत्त्वाचे मुद्दे त्यांच्या लेखातले जसेच्या तसे मी आता वाचून दाखवतोय, ऐका. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार पुढील महिन्यात निवृत्त होत आहेत. त्यापूर्वी त्यांच्या कारकिर्दीत निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेबद्दल निर्माण झालेल्या प्रश्नांची थेट उत्तरं त्यांच्याकडून मिळाली तर बरे होईल, कारण हे प्रश्न विचारणाऱ्यांनी निव्वळ शंका उपस्थित केलेल्या नाहीत, त्या संदर्भात ठोस पुरावेही गोळा केले आहेत. पहिला प्रश्न मतदार यादीतील घोटाळ्याबाबतचा. सरकारी यंत्रणेच्या संगनमताने निवडणूक आयोगाच्या डोळ्यादेखत नियम धाब्यावर बसवत विरोधकांची नावे मोठ्या प्रमाणात रद्द करून भाजपने मतदार यादीत बोगस नावे घुसडली आहेत का, असा प्रश्न आज विचारला जात आहे. आणि तिसऱ्या पॅरेग्राफमध्ये म्हटलं आहे, लोकसभा निवडणुकीच्या वेळी महाराष्ट्रात नऊ कोटी एकोणतीस लाख मतदार होते.
विधानसभा निवडणुकीत मतदारांची संख्या नऊ कोटी सत्तर लाख इतकी झाली केवळ सहा महिन्यात, आणि तेही लोकसभा निवडणुकीत मतदार यादी पूर्णपणे दुरुस्त केलेली असताना एक्केचाळीस लाख म्हणजे प्रत्येक विधानसभा मतदारसंघात सरासरी चौदाशे चौदा हजार चारशे प्रत्येक विधानसभा मतदारसंघात सरासरी चौदा हजार चारशे मतदार कसे काय वाढले? लोकसंख्या वाढ विचारात घेता एवढ्या कालावधीत जास्तीत जास्त सात लाख नवे मतदार वाढणे अपेक्षित होते. काँग्रेसच्या म्हणण्यानुसार हा एक्केचाळीस लाखांचा आकडाही अपुरा आहे, कारण याच काळात किती नावे वगळण्यात आली हे आयोगानं जाहीर केलेले नाही. सरकारी आकड्यानुसार दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रात एकूण प्रौढ लोकसंख्याच मुळात नऊ कोटी चौपन्न लाख इतकी होती. म्हणजे विधानसभेतील मतदारसंख्या एकूण प्रौढ लोकसंख्येपेक्षा सोळा लाखांनी जास्त होती. मतदार यादीतील मतदारांची संख्या एकूण प्रौढ नागरिकांच्या संख्येपेक्षा जास्त असणे हे आक्रीतच ठरते. आणि पुढे त्यांनी त्या लेखामध्ये उत्तर प्रदेशचा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये evm मधली मतं मोजलेली आणि evm बाहेरची मतं असं बरंच काही लिहिलं आहे, पण महाराष्ट्राच्या अनुषंगानं मी पुन्हा वाचून दाखवतोय पुढचं मुद्दे. त्यामध्ये असं म्हटलंय, मतदानाबद्दलची सर्व माहिती फॉर्म सेव्हन्टीन सी मध्ये नोंदवलेली असते, त्याची एक प्रत सर्व पक्षांना दिली जाते असं सांगत निवडणूक आयोगानं हात वर केले. परंतु माहितीच्या अधिकाराखाली फॉर्म सेव्हन्टीन सी सार्वजनिक करण्याची मागणी केली तेव्हा मात्र त्यांनी तोंडात गुळणी धरली. आणि मग पुढे शेवटी असं म्हटलेलं आहे शेवटच्या पॅराग्राफमध्ये, निवडणुकीसंबंधी सर्व कागदपत्रे आयोगाला जाहीर करावी लागू नयेत म्हणून निवडणूक नियम त्र्याण्णव कंसात दोन मध्ये दुरुस्तीही केली गेली आहे. आता कोणती माहिती सार्वजनिक करायची आणि कोणती नाही याचा निर्णय सरकार आणि निवडणूक आयोग हे स्वतःच घेणार आहेत. याचा अर्थ पाणी कुठे तरी मुरते आहे. राजीव कुमार निवृत्त झाले तरी हे प्रश्न कसे निवृत्त होतील असं म्हणत योगेंद्र यादवांनी त्यांचा लेख संपवलेला आहे. हा इंग्रजीमध्ये सुद्धा छापून आलेला आहे. असे जेव्हा प्रश्न असतात ना, हे प्रश्न बाजूला सारले जावेत तेव्हा अशी बेताल बेलगाम अवास्तव वक्तव्य करून वातावरणामध्ये संभ्रम निर्माण केला जातो का? उगीच गरज नसताना आधार यात्रा काढून एकनाथ शिंदेसारखे नेते फोडाफोडीचं जाहीर राजकारण ठिकठिकाणी जाऊन प्रवेश करून करून घेतील का? आणि त्याचाच हा एक भाग आहे का? ज्या पद्धतीनं आमदार फोडाफोडी, माजी आमदार फोडाफोडी हे सगळं होतंय, त्यातच अठ्ठावीस जानेवारीला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी आरक्षण ही सुनावणी लागलेली आहे. तिथे राज्य सरकारला एवढंच सांगायचं आहे, राज्य निवडणूक आयोग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यास तयार आहे. आम्ही ट्रिपल टेस्ट जी आहे O B C reservation in local self government ती पास केलेली आहे आणि ती सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार पास केलेली आहे. तर आता आम्हाला निवडणुका घेऊ द्या, पण तसं होईलच याची शाश्वती नाही. अजूनही आपल्याला पोषक वातावरण आहे की नाही याविषयी शंका असावी, म्हणून तेही होईल की नाही माहिती नाही. मला असं वाटतंय आणि माझी अपेक्षा आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीनं कामकाजाला सुरुवात केलेली आहे, ते दावोसला गेलेले आहेत, विक्रमी गुंतवणूक ते आणतायत आणि ती आता किती गुंतवणूक राज्यात फळाला येईल तो पुढचा भाग असला तरी त्यांनी नोकरशाही ताब्यात घेतली आहे आणि ते कामाला लागलेलं आहे. तसंच इतर मंत्र्यांनी सुद्धा आता कामाला लागलं पाहिजे. राजकारण करून होणार काय? विरोधी बाकावर काहीच उरलं नाहीये, काय खिळखिळे करणार आहेत? म्हणजे धनंजय मुंडे ज्या निर्ढावलेपण ते दाखवतायत की वाल्मिक कराड याच्याशी आपला काही संबंध नाही अशा पद्धतीनं बोलतायत. शेंबड्या पोराला कळलेलं आहे राज्यातल्या की वाल्मिक कराड हा कोणाचा माणूस आहे आणि त्याचा आका कोण आहे, तरी धनंजय मुंडे हे स्वतःच्या अंगाला काही लावून घेत नाहीये. नीतिमत्ता नावाचा विषय नाही. माणिकराव कोकाटे तर त्याही पेक्षा पुढे गेलेत. त्यांना असं वाटतंय की पत्रकारांनी प्रश्नच विचारू नयेत. संजय शिरसाट ते तर काय त्यांची दहाही बोटं तुपात असल्यासारखे वागतायत, जेव्हा बघावं तेव्हा उपदेशाची भाषा करत असतात. प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी सुद्धा ते बोलतील ते दाखवतायत, ऐकून घेतायत. त्यांना कठीण प्रश्न विचारले पाहिजेत, अडचणीचे प्रश्न विचारले पाहिजेत. हे सगळं जे होतंय ना, हे का होतंय? आमचं सुद्धा चुकतंय, आम्ही सुद्धा बोटचेपी भूमिका घेतो, त्यामुळं ते होतंय. मला असं वाटतं की महाराष्ट्राची जी राजकीय संस्कृती आहे ती पुन्हा पूर्वपदावरती आली पाहिजे. सत्ताकारण जरूर करा, अर्थकारण जरूर असू द्या, राजकारण करायचंच आहे, पण समाजकारण आणि खास करून सामाजिक एकता जी आहे महाराष्ट्रातली ती तुटता कामा नये. जातीपाती धर्मामध्ये महाराष्ट्राला विभागता कामा नये. नको त्या विषयाला नको तेवढी हवा देण्याचे प्रकार हे सत्ताधाऱ्यांकडनं होत आहेत तेव्हा वाईट वाटतंय. इथेच आतली बातमी आहे. धन्यवाद.